समाजाभिमुख कार्यासाठी ओळखले जाणारे भाजपचे सरचिटणीस Subash nana Jangle यांचा वाढदिवस सोहळा यंदा थाटात पार पडला. सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नानांना शुभेच्छांचा वर्षाव केला. नगरसेवक पदावर कार्यरत असताना Subash nana Jangle आणि उज्ज्वला जंगले यांनी समाजाच्या हितासाठी केलेल्या कार्याची झलक या सोहळ्यात पाहायला मिळाली. वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात प्रभाग क्रमांक सोळा मधील नागरिक, महिला, पदाधिकारी आणि सर्वपक्षीय नेते मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. दिवाळी फराळ आणि अभिष्टचिंतन यांचा एकत्रित कार्यक्रम म्हणजे एकता, आनंद आणि जनतेशी असलेली जंगले दाम्पत्यांची नाळ पुन्हा एकदा दृढ करणारा सोहळा ठरला. या सोहळ्याला हडपसरमधील विविध पक्षांचे वरिष्ठ नेते आणि मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी महापौर वैशाली सुनील बनकर, माजी नगरसेवक विजय देशमुख, मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, योगेश ससाणे, भाजप उपाध्यक्ष राहुल शेवाळे, अविनाश मगर, Congress चे अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, संदीप दळवी, शिल्पा नितीन होले, उल्हास तुपे, सतीश जगताप, तुकाराम ससाणे, संतोष राजपूत, वैभव डांगमाळी, नलिनी मोरे, राहुल काळे, विकास भुजबळ, निलेश तरवडे, सोनाली शिवाजी शेवाळे, अनिल सोमवंशी, प्राध्यापक विद्याताई संतोष होडे, महेंद्र तात्या बनकर, अतुल तरवडे, वंदना कोदरे, योगेश सूर्यवंशी, मनोहर देशमुख, बंडोपंत गोंधळे, स्मिता गायकवाड, अमित गायकवाड, अजनाथ बोहिटे, राजू गोंधळे, संतोष शिंदे, संकेत झेंडे, इम्तियाज मोमीन, राहुल आबा तुपे, समीर तुपे, संदीप दळवी, आकाश डांगमाळी, गोपीनाथ पवार, संतोष शिंदे, संदीप शेंडगे, विशाल मते आणि सतीश भिसे संघ परिवारातील सदस्य यांच्यासह नागरिकांनी मोठ्या उत्साहात उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार योगेश अण्णा टिळेकर, प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे, भाजप Pune शहराध्यक्ष धीरज घाटे, माजी शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनीही फोनवरून शुभेच्छा देत आपली सदिच्छा व्यक्त केली आहे. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले की Subash nana आणि उज्ज्वलाताई यांनी प्रभाग सोळामध्ये गेल्या पाच वर्षात अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवले. सर्वसामान्य जनतेच्या प्रत्येक प्रश्नाकडे ते तत्परतेने लक्ष देतात. जंगले दाम्पत्यांनी केवळ विकास केला नाही, तर लोकांच्या मनात स्थान मिळवलं आहे. या कार्याची दखल घेत मतदारांनी पुढील महापालिका निवडणुकीत पुन्हा नेतृत्व करण्याची संधी देण्याचं आवाहन नागरिकांनी केलंय. समाजासाठी झटणाऱ्या Subash nana Jangle यांच्या वाढदिवसाचा सोहळा म्हणजे जनतेच्या प्रेमाची पावती आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या रणशिंगापूर्वी दाखवलेली एकता. नागरिकांचा विश्वास कायम राहिला तर जंगले दाम्पत्य पुन्हा एकदा महापालिकेत नेतृत्व करताना दिसतील.
सन्माननीय Subash nana Jangle यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अगत्याने उपस्थित आहात. या प्रभागामध्ये सौभाग्यवती उज्ज्वलाताई जंगले यांनी ज्या यांनी जे मागील पंचवार्षिक काळामध्ये जे या भागाचा विकास करण्यासाठी जे काम केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आणि त्यांना पुन्हा एकदा Pune महानगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी पाठवावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
या परिसरातील भारतीय जनता पार्टीचे नेते आणि Pune शहराचे सरचिटणीस सुभाष नाना जंगले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवार, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे या परिसरातील तमाम नागरिक आज सुभाष नानांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी नानांना गेली अनेक वर्ष ओळखतो. नाना आणि मी कॉलेजला एकत्र आम्ही एका वर्गामध्ये मित्र म्हणून आम्ही काम केलेलं आहे आणि तो माझा कॉलेजचा मित्र आहे. मी अनेक वर्षापासून नानाची ही सगळी संघटनेची प्रगती किंवा संघटनेचा प्रवास त्या ठिकाणी मी पाहिलेला आहे. नानांनी या परिसरामध्ये काळे पडळ, ससानी नगर, हडपसर या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचा वृक्ष लावण्याचं काम केलं. अनेक लोक यापूर्वी काम करत होते, परंतु नानांनी या ठिकाणी त्याच्यामध्ये आणखीन ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न केला आणि सर्वसामान्य नागरिकांची नाळ ही नानांची त्या ठिकाणी जोडलेली हे मी पाहतो. याही वेळेस या परिसरात येण्याचा योग येतो, काही लोक मला भेटतात आणि नानांच्या कामाविषयी माहिती देतात. या परिसरामध्ये आमच्या वहिनी या ठिकाणी नगरसेविका म्हणून उज्ज्वलाताई जंगले काम करतायत. त्यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये या परिसरामध्ये अनेक विकासाची कामं झाली. ड्रेनेज लाईन असेल, गटारांची, रस्त्यांची कामं असतील, स्ट्रीट लाईट असतील, अनेक विषय या ठिकाणी सोडवण्याचं काम या ठिकाणी सुभाष नाना आणि आमच्या उज्ज्वलाताई या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत.
आपण बघतोय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे लो-, लोकांची गर्दी जमलेली, म्हणजे त्यांच्या चाहत्यांची गर्दी जमलेली. त्यामध्ये मीही त्यांचा चाहता आहे आणि म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
भारतीय जनता पार्टीचे Pune शहराचे उपाध्यक्ष सुभाष नाना जंगले यांचा आज वाढदिवस. मी आमच्या Pune शहर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नानांना उदंड आयुष्याच्या भगव्या शुभेच्छा देतो आणि आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की नाना आणि नानी दोघांनाही उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो हीच भवानी चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शुभेच्छा थांबवतो.
सर्वप्रथम मी नानांना आमच्या बनकर परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज खऱ्या अर्थानं त्यांनी हाफ सेंचुरी पूर्ण केलेली आहे.
अ, खरं वास्तविक पाहता आपण सामाजिक जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर आपण सामाजिक बांधिलकी जपत असताना, समाजाचं ऋण व्यक्त करत असताना नाना असतील किंवा आमच्या अ, ताई, त्या दोघांनी पण अतिशय चा- सामाजिक चांगलं काम.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार बारामध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी जर कोणी समजून सांगितले असेल मला तर सुभाष नानांनी. त्यांच्याच अध्यक्षतेखाली मी सरचिटणीस म्हणून या भागात काम करू शकलो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी या मतदारसंघाचा अध्यक्ष सुद्धा झालो. दोनशे किलोमीटरवरून या Pune शहरात येऊन एवढं मोठं नगरसेवक पद प्राप्त करायचं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, पण ती नाना आणि असतील आमच्या नानी असतील, या दोघांनी या भागात त्यांच्या कर्तृत्वावर आणि त्यांच्या स्वभावावर करून दाखवलं, त्याबद्दल त्या दोघांचंही खूप खूप अभिनंदन.
जंगले साहेब हे खांदत होते आणि ताई मात्र झारीनी पाणी वाचत होते. हे ते आम्ही दृश्य पाहिलेलं आहे. हे सगळ्यात चांगलं आहे. पण राहुलजी आता मला वाटतं आहे नाही का, हा बारा तारखेला स्मारक आहे. ताई, हे जानेवारीच्या मध्ये हे इलेक्शन होऊन जाईल. पण माझी विनंती आहे परमेश्वराला, दरवर्षी दिवाळीच्या वेळेला इलेक्शन असावी म्हणजे आमच्या सर्वांचंच चांगलं होईल.
या भागातले सामाजिक कार्यकर्ते आणि माझ्या अगदी जवळचे मित्र माननीय सुभाष जंगले यांचा आज वाढदिवस. ते आज अर्धशतक पूर्ण करतायत. त्या निमित्ताने त्यांना त्या अर्धशतकाच्या अर्थात वयाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. एखादा कार्यकर्ता एखाद्या परिसरात आल्यानंतर आपला प्रपंच उभा करता करता सामाजिक बांधिलकी जपतो, सामाजिक कार्य चालू करता करता आपण समाजात काहीतरी देणं लागतो, या हेतूने राजकारणाकडे सुद्धा वळतो आणि नुसतं वळत नाही तर आपलं कर्तृत्व सुद्धा सिद्ध करून दाखवतो. हे सुभाष नानांच्या निमित्ताने पुढे आलंय. आमच्या भगिनी उज्ज्वलाताई ह्या या भागात नगरसेविका झाल्या. या जोडीने चांगलं काम केलं म्हणून त्यांना या ठिकाणी या परिसरात संधी दिली. पण आज त्यांचा हा पन्नासावा वाढदिवस साजरा होत असताना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आशा अपेक्षा स्वप्न पूर्ण होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना त्या संदर्भात मनापासून शुभेच्छा देत असताना नाना असाच गोड स्वभाव ठेवा आणि त्याचबरोबर तुमच्या सौभाग्यवतीचे सुद्धा आभार माना की त्यांनी वयाच्या पन्नासव्या वर्षामध्ये तुम्हाला गोड ठेवलेले आहे. त्यामुळं उद्याच्या काळात पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मला आणि वैशाली ताईंना तुम्ही नक्की बोलवताल अशी खात्री बाळगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.